नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. पुसेगावचं मैदान अवघ्या तासांवरती ठेपलेलं आहे आणि या पुसेगावच्या मैदानात कोण असेल बकासुरचा पायरा? बकासुरचा पायरा तर आपल्याला माहित नाही, जर माहिती मिळाली तर आपण नक्की संध्याकाळी व्हिडिओ बनवूया या विषयावरती. पण नक्कीच बकासुरचा पायरा हा गुप्त ठेवण्यात आलेला आहे आणि बकासुर हा गट क्रमांक सात मध्ये पळणार आहे आणि चार नंबर तासावरती पळणार आहे. कारण बकासुर मधनं गाडी लागली तर पायरा कोण नाही अजून काही कुणालाच माहित नाहीये. सगळ्यांचं प्रेडिक्शन हे फेल जात जात आहेत. कारण बकासुर हा तुम्हाला माहिती आहे टॉपचा नंदी आहे या बैलगाड्या क्षेत्रामध्ये आणि या बकासुरचा पायरा हा सहजासहजी कोणाला पण भेटत नाही. सगळ्यांचं खरं जरी असलं तरी ज्यावेळेस मैदानात जातो त्यावेळेस समजतं की बकासुरचा पायरा हा नव्हता, हा आहे. नक्कीच या बकासुरचा एकमेव बैल असा की ज्याचा पायरा कोणाला समजत नाही, आजपर्यंत कोणाला समजला पण नाहीये आणि क्वचितच एक दहा टक्के समजला असेल. नक्कीच आधी अगोदरचा पायरा सगळ्यांना समजत होता की बकासुर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळेल. पण अं, काही आता मुलाखत वगैरे दिली मामांनी की त्याच्यात सांगितलं की नवीन चेहऱ्याला आपण संधी देत आहोत. आता नवीन चेहरा हा कोण असेल? नक्कीच नवीन चेहरा हा मला वाटतं घोटचा सर्जाच असेल, कारण अं, घोटचा सर्जा पुसेगावमध्ये नवीनच आलाय, बरोबर आहे. नक्कीच घोटचा सर्जा आणि बकासुर हीच गाडी पळणार आहे. हे फक्त इकडचं तिकडं करण्यासाठी, माणसांचं मन भुलवण्यासाठी केलं करण्यात येत आहे का नाही हे माहित नाहीये. पण नक्कीच बकासुर आणि घोटचा सर्जा ही नक्कीच जोडी पळेल असं मला तर वाटतंय. कारण त्यांनी सांगितलं नवीन प- नवीन चेहऱ्याला संधी देत आहोत. नवीन चेहरा म्हणजे कोण? घोटचा सर्जाच. कारण नौका येतो पुसेगावमध्ये पहिल्यांदाच पळतोय म्हणजे तो नवीनच झाला ना. आणि जरी नवीन कोण दुसरा चेहरा असेल तरी पण बकासुर हा त्याला घेऊन फायनल तरी गाठतोच, एवढं मात्र निश्चित आहे. मुरुमकरांचा सुंदर बघितला मागच्या वेळेस तुम्ही बघितला, गाडीला निकाल वेगळा दिला, सेमीला आपला रोमन जिंकला ज्यावेळेस निकाल चेक केला त्यावेळेस. पण तुम्ही बघितला फायनलला घेऊन गेला मुरुमकरांच्या सुंदरला तो बकासुर. शेवटी खेळ हारजीत होत राहते, पण बकासुरचा पायरा माहित नाहीये, संध्याकाळी आपण सांगू. पण बकासुरचा जो गट क्रमांक आहे सात नंबर आहे, सातव्या गट गटात पळणार आहे बकासुर आपला आणि तास क्रमांक चार आहे. ओके.